मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माढा लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रणजित निंबाळकर आणि आमदार जयकुमार गोरे यांची मस्ती मान खटावच्या जनतेने पुरती उतरवल्याची घणाघाती टीका शेखर गोरे यांनी केली आहे. प्रसिद्धी पत्रकाद्वारे ते म्हणाले की हा विजय जसा मोहिते पाटलांचा आहे तसाच मान खटावमधील जागरूक जनतेचा देखील आहे. जयकुमार गोरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझ्या कार्यकर्त्यांना दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्यास माझ्याशी गाठ आहे. काल काही ठिकाणी दमदाटी करण्याचा प्रयत्न झाला. मान खटावचा बिहार करण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा शेखर गोरे कोण आहे हे दाखवून द्यावं लागेल, असा इशाराही त्यांनी दिलाय. लोकसभा निवडणुकीत मान खटावमध्ये आम्ही कमी पडलो नसून वरिष्ठांना त्यांची चांगल्या प्रकारे माहिती आहे. मी जे काम केलं आहे, कसं केलं आहे याबाबत माझ्या वरिष्ठांना माहिती आहे. यामध्ये इतरांनी लुडबुड करण्याची गरज नाही. माढा लोकसभा मतदारसंघाच्या खासदारकीबाबत एवढा आत्मविश्वास होता तर पैसे वाटावे लागले नसते. स्वतः जलनायक म्हणून घेता मग सामान्य लोकांना पैसे वाटून त्यांचा स्वाभिमान दुखावण्याचा प्रयत्न का केला, असा सवालही शेखर गोरे यांनी उपस्थित केला. लोकांनी तुला तुझी जागा दाखवून दिली आहे. इथून पुढे तुझी आणि माझी खरी लढाई चालू झाली आहे. जितका जोर लावता येईल तितका लावून बघा. आमची ताकद तुम्हाला योग्य वेळी दाखवून देऊ. पराभव मान्य करायला शिका. गावागावाचा बिहार करू नका. पराभव झाला तरी तुमची मस्ती कमी होत नाही. सत्तेची आणि पैशाची मस्ती जास्त दिवस चालत नाही. कालच्या निकालावरून सामान्य जनतेने स्पष्ट केले आहे. प्रशासनाला हाताशी धरून निवडणुकीच्या अगोदर तीन दिवस जी मस्ती करायचा प्रयत्न केला त्याबाबत तुला जनता आणि मतदारांनी तुला दाखवून दिलं आहे. माझ्या मान खटावची जनता स्वाभिमानी आहे, त्याचा स्वाभिमान विकत घेण्याचा प्रयत्न करू नकोस, असंही शेखर गोरे यांनी म्हटलंय. माझ्या महाविकास आघाडीचा कार्यकर्त्यांनी अजिबात घाबरून जाऊ नये. मी तुमच्यासोबत आहे. विकासाचे राजकारण करा, हम करे सो कायदा असे वागू नका. कोणत्याही कार्यकर्त्याला त्रास झाल्यास माझ्याशी संपर्क साधण्याचे आवाहनही त्यांनी केलं. लोकशाही अबाधित ठेवून माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना विजयी केल्याबद्दल सर्व मतदारांचेही शेखर गोरे यांनी आभार मानले आहेत. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.